नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक ठरवण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचं एक पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत आहे. पण सगळ्यात मोठा विनोद काय माहिती आहे तुम्हाला? हे पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत असताना महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त नेमके कोण आहेत या प्रश्नाचं उत्तर मात्र कुणालाच माहिती नाही आहे. 5 सप्टेंबर 2024 पासून हे पद रिक्त आहे आणि त्या पदावरती कुणाची नेमणूक होणार हे कुणालाही माहिती नाही आहे. UPS Madan निवृत्त झाले, त्याच्यानंतर या पदाची पुढची अपॉइंटमेंट जी आहे ती होणं बाकी आहे. आणि त्याचवेळी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे वेळापत्रक ठरवण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग मात्र दौऱ्यावरती येत आहे. 27 आणि 28 सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोगाचा हा दौरा होतोय. साधारणपणे अशा पद्धतीचा पाहणी दौरा झाल्यानंतर पुढच्या एक 10-15 दिवसामध्ये निवडणूक जाहीर होते. महाराष्ट्राच्या बाबतीत ती कधी होणार, दिवाळीनंतरच होणार हे आता जवळपास निश्चित आहे, पण नेमकं वेळापत्रक काय असणार याची उत्सुकता आहे. आणि त्याचवेळी राज्य निवडणूक आयुक्तांचा मात्र पत्ता नाही आहे. आता राज्य निवडणूक आयुक्तांचा तसा थेट विधानसभा निवडणुकीशी संबंध नसतो, केंद्रीय निवडणूक आयोगच ही सगळी जबाबदारी पार पाडत असतं. पण निवडणूक प्रक्रियेशी रिलेटेड हा एक विनोद आहे आणि असे अनेक विनोद महाराष्ट्राच्या बाबतीत गेल्या काही वर्षात झालेले आहेत. सगळ्यात मोठा विनोद म्हणजे एकीकडे वन नेशन वन इलेक्शनची भाषा आता केंद्रात होतीये. केंद्रीय कॅबिनेटनं या संदर्भात रामनाथ कोविंद समितीचा अहवाल देखील स्वीकारलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये आणि त्या देखील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारख्या महापालिका 3-3 वर्ष, काही ठिकाणी तर अगदी 5-5 वर्ष, म्हणजे नवी मुंबई, कोल्हापूरची तर आता मुदत संपून सुद्धा काही वर्ष होतील, या महानगरपालिकांची निवडणूक झालेली नाहीये. सुरुवातीला कोरोनाचं निमित्त होतं, मग नंतर OBC आरक्षणाचा प्रश्न कोर्टात अडकलेला होता. पण आता सगळ्या देशातलाच काय जगातला कोरोना संपलेला आहे आणि इतर राज्यामध्ये, देशामध्ये सगळीकडे या निवडणुका पार पडतायत. फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक पार पडत नाहीये आणि ना याचं कोर्टाला काही पडलेलं आहे ना राज्यकर्त्यांना काही पडलेलं आहे. लोकशाहीमधली ही एक अत्यंत महत्त्वाची निवडणूक असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून तुम्ही अगदी खालच्या पातळीवरती कार्यकर्त्यांना अधिकार देत असता, पण गेल्या 4-5 वर्षांपासून ही निवडणूक होत नाहीये, हा एक सगळ्यात मोठा विनोद. दुसरा मोठा विनोद हा आहे की महाराष्ट्रामध्ये या अगदी विद्यापीठाच्या निवडणुका सुद्धा रोखल्या जात आहेत. वन नेशन वन इलेक्शनची गोष्ट केली जाते, एक देश एक निवडणूक असं म्हटलं जातंय, पण आता एक विद्यापीठ किमान एकदा तरी निवडणूक असं म्हणण्याची वेळ आली आहे, कारण मुंबई विद्यापीठाच्या सिनेटची निवडणूक सलग दुसऱ्यांदा पुढे ढकलली गेलेली आहे. आता या सगळ्या संदर्भात पुन्हा कोर्टानं आदेश दिलेले आहेत, मंगळवारी पुन्हा मतदान घ्यायला सांगितलंय, पण तरी देखील शेवटच्या क्षणापर्यंत ही निवडणूकसुद्धा रद्द करण्याचे प्रयत्न अजूनही चालू आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या बाबतीत एकीकडे विधानसभा निवडणुकीची तयारी असताना सुद्धा हे असे विनोद वारंवार होताना दिसत आहेत. अजून एक विनोद काही दिवसांपूर्वी आपण बघितलेला होता, तो म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाची विधानसभा निवडणूक एरवी एकत्रित पार पडत होती आणि ती यावेळी देखील एकत्रित घ्यायला तशी काही हरकत नव्हती, पण एक नवीन निमित्त करून ती सेपरेट केली गेली. म्हणजे 4 राज्यांची विधानसभा निवडणूक एकत्रित होणं अपेक्षित होतं, ज्याच्यामध्ये काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड, पण ती देखील केंद्रीय निवडणूक आयोग एकत्रित घेऊ शकला नाही. आणि त्याच्या संदर्भात एक कारण देण्यात आलेलं होतं की काश्मीरची निवडणूक होती आणि त्यामुळं आम्हाला ती निवडणूक एकत्रित घ्यायची नाही आहे. काय नेमकं त्यावेळी केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी म्हटलं होतं ते ऐका.
पहले महाराष्ट्र और हरियाणा एक साथ हुए थे. 3 नवंबर हरियाणा की डेट है तो 26 नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट. उस समय में J&K was a not a factor, so one could have gone little later. This time there are 4 elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J&K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, as I said, which is in a higher tone in J&K, हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया. और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब J&K announce करें और J&K चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें. और साथ ही साथ और भी बहुत सारे फैक्टर्स हैं. वो फैक्टर्स क्या हैं, अभी महाराष्ट्र में बारिश भी थी, BLOs का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है. That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as 2 elections at a time. So therefore we decided to go this. And in any case, it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending.
आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची घोषणा नेमकी कधी होऊ शकते आणि वेळापत्रक काय असू शकतं? एकतर जर आपण निवडणूक आयोगाचा इतिहास बघितला तर ज्या ज्या राज्यामध्ये निवडणूक होत असते त्या त्या ठिकाणी आधी निवडणूक आयोगाचं पथक जातं, पाहणी करतं, सुरक्षा व्यवस्थांची पाहणी करतं, राजकीय पक्षांची मतं मतदान तारखेबद्दल घेतली जातात आणि त्याच्यानंतर निवडणूक जाहीर होत असते. म्हणजे आता तुम्हाला मी थोडक्यात उदाहरण सांगतो. 8 ऑगस्टला जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक आयोग पाहणी दौऱ्यासाठी गेलेलं होतं, त्याच्यानंतर 13 ऑगस्टला ते हरियाणामध्ये गेलेलं होतं आणि 16 ऑगस्टला म्हणजे साधारणपणे आठवडाभरातच केंद्रीय निवडणूक आयोगानं या दोन राज्यांमध्ये निवडणुकांची घोषणा केलेली होती. 16 ऑगस्टला घोषणा झाली, त्याच्यानंतर मतदान कधी होतं तर काश्मीरमध्ये 3 टप्प्यामध्ये 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर. हरियाणामध्ये सुद्धा एकाच टप्प्यात 1 ऑक्टोबरला मतदान आधी होणार होतं, पण नंतर ती तारीख 4 ऑक्टोबर ही करण्यात आली. म्हणजे 16 ऑगस्टला घोषणा होते आणि हरियाणाचं मतदान जर आपण पकडलं शेवटचं तर ते आहे 4 ऑक्टोबरला, म्हणजे जवळपास एक 40-45 दिवसांचा कालावधी मिळतो आणि 8 ऑक्टोबरला निकाल आहे. त्याच दृष्टीनं जर आपण आता असं पकडलं की महाराष्ट्र आणि झारखंडची निवडणूक आता अपेक्षित आहे आणि एक लक्षात घ्या की दोनही ठिकाणी निवडणूक आयोगानं पाहणी दौरा सुरू केलेला आहे. झारखंडमध्ये ते आधी जात आहेत 23 आणि 24 सप्टेंबरला, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये येत आहेत. त्यामुळं दोनही ठिकाणी एकत्रित निवडणूक होईल असं म्हटलं जात आहे. झारखंडची जी विधानसभेची मुदत आहे ती 5 जानेवारीपर्यंत आहे, महाराष्ट्राची 27 नोव्हेंबरपर्यंत आहे. पण तरी देखील या निवडणुका दोन एकत्रित घेतल्या जाण्याची शक्यता आहे. आता जर आपला हा दौरा जो आहे, निवडणूक आयोगाचा दौरा काय आहे सध्या, तर ते 27 आणि 28 सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये येत आहेत. त्याच्यानंतर जर समजा आठवडाभरानं म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणूक जाहीर झाली तर साधारणपणे 40 दिवस जर आपण पकडले तर 15 ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान मतदान होऊ शकतं. त्यातही एक शक्यता लक्षात घ्या की 8 ऑक्टोबरला जम्मू काश्मीर आणि हरियाणाचा निकाल आहे. कदाचित ही निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर महाराष्ट्र आणि विधानसभेची निवडणूक जी आहे ती जाहीर होऊ शकते, कारण एक निवडणूक सुरू असताना मध्येच दुसऱ्या राज्याची निवडणूक निवडणूक आयोग जाहीर करेल याच्याबद्दल एक साशंकता आहे. पण एवढं सगळं होत असताना महाराष्ट्रामध्ये राज्य निवडणूक आयुक्त नेमके कोण आहेत याच्याबद्दल मात्र कोणालाही सांगता येत नाहीये या प्रश्नाचं उत्तर. आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी सुद्धा या संदर्भात प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांनी ट्विटरवरून असं म्हटलंय की does anyone know who the new state election commissioner is and when he was appointed?
सध्या जी टाइम्स ऑफ इंडियाची सुद्धा बातमी आहे त्याच्यानुसार राज्य निवडणूक आयोगाचा हा कारभार जो आहे तो State Election Commission Secretary Suresh Kankani यांना अतिरिक्त जबाबदारी देण्यात आलेली आहे. निवडणूक आयुक्तांची जी निवड होत असते राज्याच्या, ती राज्याच्या कॅबिनेटमध्ये होत असते मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली. आणि या टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीनुसार या पोस्टसाठी राज्याचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, मुंबई पोर्ट अथॉरिटीचे राजीव जलोटा हे या पोस्टसाठी आग्रही आहेत. सोबतच आपण याच्या आधीसुद्धा एक व्हिडिओ केलेला होता की सध्या महाराष्ट्राच्या ज्या मुख्य सचिव आहेत, पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना या पदासाठी राज्य सरकार भरीस घालतंय, कारण त्यांना त्यांचा माणूस या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान तिथं नेमायचा आहे. सुजाता सौनिक यांचा मुख्य सचिव पदाचा कार्यकाळ हा 30 मे 2025 पर्यंत आहे, पण त्यांनी ही पोस्ट स्वीकारावी, कारण राज्य निवडणूक आयुक्तांची जी पोस्ट असते ती 5 वर्षांसाठी असते. एकदा तुम्ही त्या पदावरती आल्यानंतर सलग 5 वर्षांचा कार्यकाळ तुम्हाला मिळतो आणि म्हणून ही निवडणूक आयुक्तांची पोस्ट स्वीकारावी असा एक दबाव त्यांच्यावरती टाकला जातोय. पण ज्या पद्धतीच्या बातम्या झाल्यात, महिला मुख्य सचिवांना हटवण्याचा प्रयत्न होतोय, त्यामुळे आता तो निर्णय राज्य सरकार घेईल का याच्याबद्दल साशंकता आहे. पण एकीकडे विधानसभा निवडणुकींची तयारी चालू आहे, वन नेशन वन इलेक्शनचा नारा दिला जातोय आणि राज्याच्या निवडणूक आयुक्तांचं पद मात्र रिक्त आहे. आता केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांच्यामध्ये काही बेसिक फरक आहेत, ते पण आपण लक्षात घेतले पाहिजेत. केंद्रीय निवडणूक आयोग लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पाडण्याची सगळी जबाबदारी पार पाडत असतं. राज्य निवडणूक आयुक्त जो आहे तो मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीतली सगळी जबाबदारी पार पाडत असतो. महाराष्ट्रामध्ये 1994मध्ये राज्य निवडणूक आयोग अस्तित्वात आलेला आहे. त्याच्या आधी देशामध्ये सगळीकडेच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या राज्य सरकार पार पाडत होतं. मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदासुद्धा आपल्याकडं नंतर आलेला आहे 1990 पासून. आता आर्टिकल 243K आणि आर्टिकल 243 याच्यानुसार या राज्य निवडणूक आयोगांची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या राज्य निवडणूक आयोगाचं काम काय असतं, तर आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे डिलिमिटेशन होतं दर 5 वर्षांनी, ते ठरवण्याचं कामसुद्धा राज्य निवडणूक आयोग करत असतो. जी मतदार यादी असते या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी ती विधानसभेपेक्षा लोकसभेपेक्षा काही वेगळी नसते आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे पॉईंट पर्सन म्हणून चीफ इलेक्शन ऑफिसर त्या त्या राज्यामध्ये म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी हे काम बघत असतात आणि त्यांच्याचद्वारे ही सगळी प्रक्रिया पार पाडली जात असते. पण ज्यावेळी एक निवडणुकीसारखी एक महत्त्वाची प्रक्रिया तुम्ही पार पाडताय त्यावेळी राज्याच्या निवडणूक आयुक्तांचं पद रिक्त असणं ही काही चांगली बाब नाही आहे, चांगले संकेत नाही आहेत असं सुद्धा राज्याच्या ब्युरोक्रेसीमधल्या अनेक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून हा सगळा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर आपण वेळापत्रक बघितलं तर आता 27-28 सप्टेंबरला निवडणूक आयोग येऊन गेल्यानंतर साधारणपणे 8-10 दिवसांमध्ये त्याच्या संदर्भातली घोषणा होईल, ती दिल्लीत होईल. केंद्रीय निवडणूक आयोगाचा पत्रकार परिषद असते आणि त्याच्यातून निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होत असतं. महाराष्ट्र आणि झारखंड एकत्रित होईल, कदाचित दिवाळीनंतरच ही निवडणूक जाहीर होईल. लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यासाठी भाऊबीजेचा सणसुद्धा कदाचित सत्ताधाऱ्यांना मिळू शकतो आणि त्याच्यानंतर ही म्हणजे मतदानाची तारीख आहे ती दिवाळीनंतरची असेल अशी दाट शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्राची ही निवडणूक आता लवकरच जाहीर होईल, पण त्यानिमित्तानं हे निवडणूक प्रक्रियेसंदर्भातले असे अनेक विनोद आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? निवडणूक आयोग विधानसभेची तारीख नेमकं कधी जाहीर करेल आणि राज्य निवडणूक आयुक्तांचं पद त्यावेळी रिक्त असणं हे योग्य आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्याकडे तर कुणाचंच लक्ष नाही आहे, त्याच्या संदर्भातली चिंता सुप्रीम कोर्टाला आणि आपल्या राज्यकर्त्यांना कधी वाटेल हा प्रश्नच आहे. पण हा एक महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवावा यासाठीचा हा व्हिडिओ होता. तो तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रियांमधून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.